नमस्कार, मी कविता आणि Kavita fashion या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. वापरण्यात नसलेले, पडलेले, फाटलेले जे ब्लँकेट असतात त्याचा रियूज कसा करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुमच्याकडे जसा कपडा असेल, जितकी साईज अवेलेबल असेल तितकी तुम्ही इथं घेऊ शकता. आता माझ्याकडे जितका होता तितका मी इथं घेतलेला आहे आणि याची उंची जी आहे ती टोटल उंची 20 इंच राहणार आहेत. उंचीला हे 20 इंच डायरेक्ट कटिंग करून राहणार आहे. साईडचा जो भाग आहे एक्स्ट्रा तो कटिंग करून टाकायचा आहे. आपण जी घडी टाकून घेतली ती एक बाजू बंद राहील आणि एक ओपन राहील. जशी आपण कपड्याची घडी टाकतो अगदी त्याच पद्धतीनं. आता इथं रुंदीचा हाफ करून घ्यायचा आहे. हाफवरती एक मार्क करून घ्यायचा आणि त्या मार्कच्या 2 इंच म्हणजे 1-1 इंच साईडला 1 इंच आणि त्या बाजूने 1 इंच, ह्या बाजूने 1 इंच असं 2 इंचवरती मार्क करून घ्यायचा आणि रुंदीचं मापसुद्धा टाकून घ्यायचं खाली. जसं आपण गळ्याला आकार देतो अगदी त्याच पद्धतीनं आणि मोंढ्याला आकारसुद्धा देतो अगदी त्याच पद्धतीनं दोन्ही भाग कटिंग करून घ्यायचे आहे. कटिंग या पद्धतीनं करायची की आपल्याला थोडंसं फोल्ड करायला लागेल, एवढा भाग एक्स्ट्रा ठेवायचा आहे, जास्त कटिंग करायची नाही, कारण इथं गळ्याला आणि मोंढ्याचा जो भाग असतो त्याला आपण डायरेक्ट फोल्ड करणार आहोत शिलाई मारण्यासाठी. एक भाग इथे बंद राहील आणि दुसरा भाग आपला ओपन राहील सांगितल्याप्रमाणे. आता हा जो भाग आहे, आता इथं गळा, जे गळा आहे आपला त्या गळ्याला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि जे मोंढ्याचा भाग आहे त्यालासुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे फोल्ड करून एक एक शिलाई मारून घ्यायची आहे दुमटपट्टी देऊन. दुमटपट्टी अशी द्यायची, फक्त अर्धा इंचपेक्षा कमी दाबायचे. आता हा बेडशीटचा कपडा असल्यामुळे कपड्याचे काही दोरे वगैरे निघणार नाही. तुम्ही इथं एक बाजूसुद्धा फोल्ड केली तरी चालेल, डबल फोल्ड केली नाही तरी चालणार आहे. फक्त एक बाजू फोल्ड करायची आहे. आता इथं गळा आणि जो मोंढ्याचा भाग आहे सर्व बाजू इथं मी फोल्ड करून घेते. उलटी आणि सरळ बाजू बघून घ्यायची अगोदर. ज्या बाजूने आपण गळा फोल्ड केला त्याच बाजूने मोंढेसुद्धा, दोन्ही मोंढेसुद्धा फोल्ड करायचे. म्हणजे उलटी आणि सरळ बाजू बघून घ्यायची आहे. म्हणजे एक सरळ बाजूने आणि एक उलट्या बाजूने असे व्हायला नको. सर्व बाजू उलट्याच बाजूने आपली आली पाहिजे जी फोल्डची शिलाई आहे ती. आता इथे सर्व शिलाया मारून झालेल्या आहेत, जसे सगळं फोल्डिंग करून झाली. आता जो भाग आहे आपला तो उलटा करून घ्यायचा पूर्ण आणि साईडची जी शिलाई आहे ती मारून घ्यायची आहे, बंद करून घ्यायचं. एका बाजूने तर बंद आहे आपलं आणि खालच्या बाजूने सुद्धा तशीच शिलाई मारून घ्यायची अर्धा इंचवरती. व्यवस्थित सरळ करत शिलाई मारून घ्यायची आहे. आणि हो, डबल शिलाई घ्यायची आहे. शिलाई ही आपली बारीक टाक्याची असायला हवी. बारीक टाक्याच्या शिलाईनं शिलाई मारून घ्यायची आहे आणि साईडचा जो भाग आहे तो कटिंग करून टाकायचा.
व्यवस्थित. आणि आता जे कोपरे आहेत बघा, त्या कोपऱ्याच्या कोपऱ्यापासून 2 इंच आपल्याला आडवी शिलाई मारायची. व्हिडिओमध्ये बघू शकता त्या पद्धतीनं आडवी शिलाई घ्यायची आणि आडवी शिलाई मारत स्टिच करून घ्यायचं. आणि आता आपले जे दोन भाग आहे शोल्डरचे, ते शोल्डर एकमेकांना जोडून घ्यायचे. समोरासमोर जे शोल्डर आहे ते नाही जोडायचे, एका भागाचे एकाच भागाला जोडायचे आणि दुसऱ्या भागाचे सुद्धा दुसऱ्या भागाला जोडायचे. म्हणजे दोन्ही विरुद्ध दिशेने न जोडता एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी त्याच पद्धतीनं. आणि दोन्ही जे शोल्डरचे भाग आहे त्यांची साईज समान असायला हवी, कमी जास्त स्टिच करायचं नाही. आणि त्यावरती सुद्धा दाबटीप द्यायची आहे, म्हणजे वरती दिसायला नको ते आपले, त्यासाठी दाबटीप देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण हातामध्ये घेऊ त्यावेळेस ते शिलाई बाहेर दिसायला नको, त्यासाठी दोन्ही भागावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही. आणि आपली इथे बॅग ही तयार झालेली आहे, पिशवी तयार झाली आहे आपली. आपण इथं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार केलेल्या आहेत. यामध्ये तुम्ही आपले हिवाळी जे कपडे असतात, हिवाळ्यात आपण घालतो, स्वेटर घालतो, जॅकेट घालतो, ते यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता किंवा हिचा दुधासाठी सुद्धा वापर करू शकता. म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टीसाठी आपण या पिशवीचा वापर करू शकतो. आणि न फाटणारी आहे, हिला आपल्याला अस्तर वगैरे काहीच लागलं नाही. अगदी सोप्या पद्धतीने अशी झटपट अशी तयार करून दाखवली मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.